नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया बातमी. आनंदाची बातमी, ईपीएस पंच्याण्णव पेन्शन दुप्पट, या महिन्यापासून मिळणार पेन्शनचा पूर्ण लाभ. या संदर्भामध्ये आपण माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, ईपीएस पेन्शनधारक संदर्भात आली मोठी बातमी. या महिन्यापासून मिळणार पूर्ण लाभ. जाणून घ्या संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. ईपीएस पंच्याण्णव पेन्शन दुप्पट, या महिन्यापासून पूर्ण लाभ सुरूच. अखेर भारतातील खाजगी क्षेत्रातील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा विजय आहे. एका ऐतिहासिक निर्णयात सर्वोच्च न्यायालयाने कर्मचारी पेन्शन योजनेत ईपीएस पंच्याण्णव यामध्ये मोठ्या बदलांना हिरवा कंदील दाखवला आहे. मे दोन हजार पंचवीस पासून किमान पेन्शन तुटपुंज्या एक हजार रुपयावरून खूपच सन्माननीय असणारे खूप सात हजार पाचशे पर्यंत वाढले. आणि एका चांगल्या बातमी आहे की पेन्शन आता सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे महागाई भत्त्याच्या संबंधित महागाई भत्त्याच्या बाबतीत डी ए सह मिळेल. या निर्णयामुळे देशभरातील अठ्याहत्तर लाख कर्मचाऱ्यांना दीर्घकाळापासून अधिक मिळाला आहे. त्यापैकी बरेच जण आणि गेल्या काही वर्षापासून अत्यंत कमी पेन्शन पेमेंटवर संघर्ष करीत आहे. ईपीएस पंच्याण्णव मध्ये काय बदल होत आहे? तर खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर काही सुरक्षित देण्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजे epfo ने ईपीएस ही योजना सुरू केली होती. परंतु कालांतराने वाढत्या राहणीमानाने खर्चाशी जुळवणूक करून घेण्यात ही योजना अपयशी ठरली. ज्याप्रमाणे पेन्शनधारकांची निराशा झाली, त्यांनी चांगल्या मदतीची मागणी केली. या सुधारणामधील सर्वात मोठा सुधारणापैकी एक खास वैशिष्ट्य म्हणजे महागाई भत्ता डीए समाविष्ट करणे. महागाई भत्ता हा सुनिश्चित करणे तुमचे मासिक पेन्शन महागाई भत्ता वाढतो आणि म्हणजेच किमान वाढ वाढल्याने तुमची खरेदी शक्ती कमी होणार नाही. All India Consumer Price Index A P I C P I च्या आधारावर महागाई भत्ता वर्षातून दोनदा वाढवला जातो. दर जानेवारी आणि जुलैमध्ये सुधारित केला जाईल. त्याप्रमाणे राहणीमानाचा दर्जाही सुद्धा यामुळे पेन्शनची स्थिती राहणार आहे. डीए जोडणे हा गेम चेंजर नाही का का आहे का हे पाहणे आवश्यक आहे. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने मे दोन हजार पंच्याण्णव मध्ये ईपीएस पंच्याण्णव बाबत दिलेला निकाल खाजगी क्षेत्रातील अत्यंत महत्त्वाचा क्षेत्रातील एक अद्भुत क्षण आहे. किमान पेन्शनमध्ये सात हजार पाचशे रुपयाची वाढ आणि महागाई भत्त्याच्या संबंधित द्वैवार्षिक डीए समाविष्ट आणि समायोजन केले आणि जवळजवळ अठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांना आता खऱ्या अर्थाने सुरक्षितता मिळेल. निष्कर्ष यामध्ये एवढाच निघतो आहे की या ऐतिहासिक निर्णयानंतर अखेर वर्षानुवर्ष दूरवर चालत आलेली आणि भारताच्या पेन्शन व्यवस्थेतील सर्वात महत्त्वाच्या कर्मचाऱ्यांसाठी सन्मान, निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी सन्मान, स्थिरता आणि न्यायाच्या दिशेने अत्यंत आवश्यक पाऊल असल्यामुळे ही योजना अत्यंत महत्वाची आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर धन्यवाद.